प्रदीपजी मिश्रा यांच्या कथेदरम्यान वादळी वाऱ्यासह पाऊस जो आहे तो चाकरवाडीमध्ये झालाय. Main V I P gate जे आहे ते व्ही आय पी गेटच्या आजूबाजूचे बॅनर जे आहेत ते पूर्ण बॅनर पडले गेले. ज्या ठिकाणी आपण उभा आहे त्या ठिकाणी आपण पाहू शकतो तर रस्त्यावरती पाणी कशा पद्धतीनं वाहतंय. मोठ्या प्रमाणामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस झालाय. हे पूर्ण भाविक कथा श्रवण करण्यासाठी आले होते, पूर्ण कथा ऐकली आहे. कसा पाऊस झालाय आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. दादा, कसा पाऊस झाला?
एकदम सर धवधव पाऊस झाला, खूप पाऊस झाला सर, भरपूर. हम्म. खूप परेशानी झाली भक्तांची सर.
काही मंडपाचं वगैरे नुकसान झालं?
हो. नाही, मंडपाच नाही सर, आम्ही अर्ध्या रस्त्यामध्ये आलतो, भरपूर नुकसान झाले भरपूर. हो.
आता काय हे पूर्ण नैसर्गिक आहे, काही लागलं वगैरे कोणाला?
नाही नाही लागलं.
काय हे एक दोन अँब्युलन्स पण मधून जातेत ना, काही लागलंय थोडंफार?
नाही नाही नाही, कुणाला लागलं नाही, काही नाही, दुखापत नाही कुणाला काही नाही.
आणखीन इकडे जाणून घेण्याचा मात्र कुठून आला होता नेमकं तुम्ही कुठून?
लातूरहून आलो आम्ही. हा.
मला वाटतं लातूरच्या अगोदर औशाला जी कथा होती ती कॅन्सल झाली होती, त्यानंतर इथं तुम्ही ऐकण्यासाठी आला.
हो हो, ऐकण्यासाठी आलात आम्ही इथं.
बाकी काही अडचणी वगैरे निर्माण होतेत का?
नाही, काय अडचणी निर्माण होत.
अडचणी फक्त जाण्याची अडचण निर्माण होती, बाकी काही नाही. जाण्या येण्याची अडचण निर्माण होती. हा, बसण्यासाठी एक अडचण, खूप अडचण होती पावसामुळे. बाकी व्यवस्था चांगली आहे सगळी.
नाही, एवढी पब्लिक असल्या एवढी पब्लिक असल्यामुळे अडचण तर होणारच झाली ना.
आणखीन इकडे जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. आजी कुठून आला होता तुम्ही कथा ऐकण्यासाठी?
लातूरून आलो.
लातूरहून.
हा.
मला वाटतं लातूरचेच जास्त भाविक दिसायला लागलेत.
काही परेशान नाही येताना, फक्त जाताना आमचे चार जण माग आहेत म्हणून आम्हाला थोडा उशीर झाला, बाकी काही अडचण नाही.
काय काय अडचण वगैरे निर्माण झाली वादळी वारी पावसामुळं?
नाही, त्याच्या अगोदरच आम्ही मंडपाच्या बाहेर आलो, रोडला आलो होतो अगोदरच.
काही मंडपामध्ये वारं वगैरे शिरलं काही?
नाही नाही, आम्ही असताना काहीच झालं नाही, त्याच्यानंतरच झालेलं आहे.
मात्र व्यवस्थित तुम्हाला कथा ऐकायला मिळाली?
हो हो हो, व्यवस्थित कथा ऐकली.
आपण पाहू शकतो जिथपर्यंत आपण पाहताय तिथपर्यंत हे वाहन जवळपास जिकडं पाहताल तिकडंच हे वाहनं जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळत आहेत. एक माझ्या काही अंतरावर जो इथून जो कथेचा मंडप जो आहे तो दोन अडीच किलोमीटर अंतरावर असावा. मात्र त्या ठिकाणाहून एकदम मुख्य मार्ग जो आहे तो माग मुख्य मार्गावरली आपण गर्दी पाहतायत. पोलीस प्रशासनाचा बंदोबस्त देखील मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि या फोर व्हीलर गाड्या ज्या आहेत ते आपल्याला या ठिकाणाहून भाविक घेऊन जात असल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र कथा श्रवण केल्याच्या नंतर, कथा ऐकल्याच्या नंतर हे सगळे भाविक जे आहेत ते घराच्या दिशेने रवाना होत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र आणखीन काही वेगळे अपडेट्स या चाकरवाडीमधून मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. त्या अगोदर महत्त्वाची गोष्ट म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये तीन नारळी सप्ताह झाला झाले आणि त्यानंतर या चाकरवाडीमध्ये हे कथेचं आयोजन करण्यात आलेले, मात्र त्यापेक्षाही अधिक जे भाविक जे आहेत ते या चाकरवाडीमध्ये दाखल होत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र असेच नवनवीन अपडेट्स याच कथेदरम्यानचे आपण देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन सोबत सूर्य जुमडिया, चाकरवाडी, बीड.